हीच अमुची
अरे अभि, अरे मराठी शाळेकडे काय बघतात?
अरे ह्या मराठी शाळेतली पोरं कुठे आहेत रे?
अरे कोण राहिला आता मराठी शाळेत? चार पोरं राहिली. मराठी शाळेत कोण टाकतंय आता? सगळी इंग्लिश मीडियम.
काय आपली शेवटची पिढी होती ना रे मराठी शाळेत शिकणारी. किती भारी दिवस होते रे मराठी शाळेतलं. पायात चपला नव्हत्या, पण धावत धावत मात्र शाळेत जायचा. पोषणाहारचा दुपारचा वेळ झाली ना की धावत धावत येऊन पोषणाहारच्या रांगेत उभं राहायचा.
होय रे.
सुविचार, गणिता, मराठी, इतिहास सर्व जमिनीवर बसून शिकला रे मराठी शाळेत. ज्या मराठी भाषेत जन्म घेतला ना, त्या मराठी शाळेचं असं दिवस येतील असं वाटलं पण नव्हतं रे.
कधी वाढले हे दुरावे कळेना, जुरे बाग आता सुनी सुनी सारी, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.